मसाला क्वीन अशी ओळख कमावलेल्या अंबिका मसालेच्या सर्वेसर्वा कमलताई परदेशी यांच्याशी आपण कट्ट्यावरती गप्पा मारूया. ग्रामीण भागातल्या अगदी बेताची परिस्थिती असलेल्या घरात साधं आयुष्य जगणाऱ्या कमलताई घर चालवण्यासाठी शेतमजुरी करायची, वेळ पडली तर खडी फोडायलाही जायचं. अशा दिनक्रमातनं जाताना मनात काहीतरी वेगळं करण्याची इच्छा मात्र त्यांची कायम होती. कमलताई आणि त्यांच्यासोबत शेतमजुरीचं काम करणाऱ्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय उभा करण्याची आयडिया मिळाली आणि त्या सगळ्या जणींचं आयुष्य 360 अंशांमध्ये बदललं. आज त्यांच्याशी गप्पा मारूया आणि अंबिका मसाले आणि सोबतच कमलताईंच्या प्रवासाबद्दलही आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे माझा कट्ट्यावर.
नमस्कार.
कमलताई, आत्ता ज्ञानदानं बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण तरीसुद्धा तुमचा आजवरचा हा जो सगळा प्रवास आहे त्याविषयी आम्हाला आणि सगळ्या खरं तर महाराष्ट्राला जाणून घ्यायचंय. हे जे तुम्ही एक छोटेखानी का असेना पण स्वतःचं साम्राज्य उभं केलंय, ते सुरू करण्याच्या आधीचं तुमचं आयुष्य काय होतं आणि ही सगळ्याची सुरुवात कशी झाली हे जाणून घ्यायची आम्हाला उत्सुकता आहे.
खरं तर मी प्रथम आपले ABP माझ्या कट्ट्याचा आभार मानते. आमच्यासारख्या तळागाळातल्या महिलांना एवढं मोठं प्लॅटफॉर्म दिला आहे तुम्ही. आणि माझा जो प्रवास आहे ती मी एक माहेरचं माझं म्हणजे माहेरी बी आईवडिलांचं असं होतं का भूमिहीन शेतमजूर. आणि माझं माहेर बारामती तालुक्यात सोनगाव.
गाव कुठलं तुमचं? बर. आणि बारामतीहून किती लांब आहे?
तिथून 6 ते 7 किलोमीटर आहे ती.
बर.
आणि 3 भाऊ, मी एकटी मुलगी म्हणून.
हम्म.
तर मुलगी आता माझ्या वयातलं जे प्रवास आहे ती मुलगी बाहेर पडतच नव्हती.
हम्म, हम्म.
पण 3 भावाच्या पाठीवर मी 12 वर्षांनी झाल्यामुळं थोडी घरात लाडकी होती आणि सगळ्यात लहान, त्याच्यामुळं सगळं म्हणजे फ्री वातावरण होतं मला, म्हणजे जायला यायला शेजारी पाजारी.
हम्म, हम्म. धाकटी. हम्म. हम्म.
पण पहिल्यापासून गाव अगदी छोटं आहे, 2-2.5 लोकसंख्येचं गाव आहे, 2-2.5 हजार.
तुमचं गाव किती मोठं आहे? किती वस्ती? 2-2.5 हजार. हां.
आणि शेतात राहायला मग ती शेतमजुरी करायची.
हम्म.
आई खुरपायला गेली का तिच्याबरोबर खुरपायला जायचं. पण 7 वर्षाची असताना मला समाजकार्याची खूप आवड होती, 7व्या वर्षी वयाच्या.
7व्या वर्षी. हम्म.
मग कोणाला दवाखान्यात जायचं झालं तरी मग शेजारची बाई सांगायची का मला लहान म्हणजे माहेरी आनंदाबाई म्हणतात, म्हणजे आनंदीच म्हणतात, आणि इकडं कमल ठेवलं, मग लग्नाच्या टायमाला कमल म्हणायला लागले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर मग कुणी दवाखान्यात जायचं तरी म्हणायचं ते आनंदीला घेऊन जा बरोबर, तिला दुकानात जायचं झालं तरी तिला बरोबर.
हम्म.
मग ती दवाखान्यात ह्याची खूप म्हणजे असा परिचय होत गेला, आवड झाली. पुढे चालून मग ह्याच्यात म्हणजे एवढं
पण शाळा सुरू होती का हे सगळं करताना?
नाही, शाळा पाहिलीच नाही कशी ती.
बिलकुल नाही.
नाही.
पण मग तुम्हाला त्या वयामध्ये इच्छा झाली होती का की आपण बरोबरचे कोणीतरी जात असतील का मुली कुणीच जात नव्हत्या गावातल्या शाळेत?
नाही, तिथं शेतात राहायला होतो आम्ही, तिथून कोणीच जात नव्हत्या मुली.
हम्म. बर. मग पुढं?
मग पुढं ते थोडं असं परिचय होत गेलं, म्हणजे थोडं धाडस होत गेलं का बोलण्याचं.
हम्म हम्म.
जे काही मार्केटिंग असू द्या, कुठलं चार माणसात बोलणं, बसणं, वागणं जे असन किंवा दवाखान्यात असन, तर ह्याला फक्त कसं आहे थोडं बोलता आलं पाहिजे, आपण हिंमत केली पाहिजे.
हम्म हम्म.
आणि काय नाही, खरं असन त्याला बोलायला काहीच हरकत नसते.
हम्म.
मग ते दवाखान्याचं करत असताना मग तसं तसं ज्येष्ठ नागरिक ही दवाखान्यात न्यायची, म्हणजे हेच काम राहायचं मला.
हम्म.
आणि नंतर मग
म्हणजे जिथं पाहिजे तिथं आनंदीबाई असं झालं.
हा मग 11-12 वर्ष लागलं का लग्न झालं माझं.
हां. हम्म.
लग्न झाल्यानंतर ती तिकडं पण भूमिहीन शेतमजूरच.
हम्म. ते कुठलं गाव होतं?
पण ती कांबळेश्वर फलटण तालुक्यातलं, जवळच आहे तिथून एक 15-20 किलोमीटरवरती.
हम्म. बर. हम्म.
ते पण भूमिहीन शेतमजूर. आणि तिथला विषय तर असा होता का इकडं तरी झोपडं होतं राहायला, पण तिकडं झोपडं पण नव्हतं.
हम्म.
पण पूर्वी आमच्या काळात असं होतं का मुलगा चांगला आहे मुलगी द्यायची, म्हणजे त्याला शेती, घर दार, बाकी शिक्षण काहीच बघत नव्हते.
हम्म. हम्म.
मग लग्न झाल्यानंतर मग मला 79ला लग्न झालं माझं, 80ला 81ला मुलगी झाली मोठी, मग 83ला 2 नंबरची, 86ला 3 नंबरची.
हम्म.
मग 3 मुली झाल्या तरी मुलाची सासू सासऱ्यांना अशा. मग मी काय
Sample complete. Ready to continue?